नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थोडंसं माझा घसा बसलेला आहे, त्याच्यामुळं समजून घ्या. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. एकदम recipe तुम्ही ही सकाळी सकाळी नाश्त्याला बनवू शकता, एकदम साधी सोपी आहे आणि घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्येच बनवलेली आहे आणि एकदम छान अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर अगोदर स्वच्छ चाळून घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या खिसून घेतल्या होत्या, तुम्ही वाटून पण घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला 1 चमचा तीळ टाकायचे आहेत. आता पूर्ण हे छान कडलेलं आहे. आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त हिरवी अशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला आणि ह्याला उकळी येऊ द्यायची आहे, खळखळ उकळी येऊ द्यायची आपल्याला. नंतरच आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर पाहू शकताय आता मस्त अशी उकळी येत आहे, उकळी आलेली आहे. आता आपल्याला या स्टेजला छान तांदळाचं पीठ टाकत टाकत मिक्स करायचं आहे. एकही गाठ न राहता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम नका टाकू, थोडं थोडं टाकत राहा आणि मिक्स करत राहा. जर तुमच्याकडे अशा प्रकारे मिक्स करायचं जर नसेल तर तुम्ही काय करायचे, आपलं जे चपाती करायचं लाटणं असतं ना, पोळ्या बनवायचं, ते लाटण्यानं मिक्स करून घेऊ शकता. त्याच्याने पण छान मिक्स होतं, गाठी होत नाहीत, ते सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतं. तर पाहू शकताय मी छान तांदळाचं पीठ टाकून मिक्स केलेलं आहे. एक वाटी जर तांदळाचं पीठ पुरत नसेल, थोडंसं पातळ वाटत असेल तर तुम्ही अजून थोडंसं टाकू शकता. तर मी ते थोडंसं अजून टाकलेलं आहे कारण थोडं पातळ वाटते मला हे. तर पाहू शकताय आपलं मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे रेडी झालेलं आहे, एकही गाठ न राहता छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. आता झाकण उघडते, पाहू शकताय मस्त वाफलेलं आहे. आता आपल्याला याचं गोल गोल असं कोणतं तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही याचा शेप करून घेऊ शकता. तर मी अशा प्रकारे गोल गोल बॉल्स बनवून घेणार आहे. तर जास्त मोठे नाही बनवणार, छोटे छोटे साईजचे बनवून घेणार आहे. पाहू शकता एकदम छान असे गोल अशा प्रकारचे मी बनवून घेतलेले आहेत बॉल्स. तर सगळे मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तुम्हाला अगदी वेगळ्या प्रकाराचा साईज द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता, तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही हे करून घेऊ शकता. पाहू शकता मी आता इथे सगळेच बनवून घेत आहे. तर एकदम छान झालेलं आहे. एकदम हाताला थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला, छान बॉल बनवून घ्यायचा आहे. एक उलणार वगैरे काहीच नाही, एकदम सॉफ्ट असा बॉल आपला रेडी होतो.
अशाच प्रकारे आता सगळे बनवून घेणार आहे मी. जर पोळत असेल तर साईड साईडचं, पण आपल्याला एक गरम गरमच प्रोसेस करून घ्यायची आहे. थंड झाल्यावर करतो म्हटल्यानंतर हे थोडंसं कडक होतं आणि बॉल्स तितके सेफ येत नाहीत. आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ते कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये पाणी घालायचं आहे. तरी ते एक ग्लास कढईमध्ये पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे एका प्लेटमध्ये बॉल ठेवायचे आहेत आणि स्टँडवर, आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं छान वाफवून घ्यायचे आहेत. तिकडे छान वाफते तोपर्यंत इकडे आपण छान असा मसाला तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत अर्धी वाटी, शेंगदाणे थोडे थोडे भाजून घेतलेत. त्याच्यानंतर सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि 2 मिरच्या अशा प्रकारे मोडून मी टाकलेल्या आहेत. तर लाल मिरच्या आहेत, तुम्ही हिरव्या पण टाकून घेऊ शकता. आता पूर्ण हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर असा भाजणार नाही म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये छान खोबरं, शेंगदाणे आणि मिरची छान भाजेल. तर अशा प्रकारे मी भाजून घेतलेलं आहे सगळंच. तर लास्टला आपल्याला काय करायचं आहे, तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर मी ते थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत, 1 चमचा म्हणलं तरी चालेल. तर पूर्ण आपल्याला मिक्स करायचं आहे आणि तिळाला जास्त वेळ नाही लागणार कारण गरम गरम तवा आहे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेतले होते. आता पूर्ण आपल्याला हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम मिक्सरला काढू नका, नाहीतर मिक्सर गरम होतं. आता थंड झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला ह्याचा छान मसाला बनवून घ्यायचा आहे. बिलकुल पाणी घालायचं नाही, एकदम कोरडा असा मसाला आपल्याला बनवायचा आहे. तर तिकडे मसाला रेडी आहे आणि इकडे आपले बॉल्स पण रेडी आहेत. आता मी साईडला काढून घेते. साईडला काढून घेतलेत हे बॉल्स. आता एका आपल्याला बाउलमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर चमच्याने मी अशा प्रकारे टाकून घेते आहे. हे एकदम गोल असे मस्त झालेले आहेत. सगळे बॉल्स मी इथे टाकलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण बनवून ठेवला होता मसाला ते टाकून घ्यायचं आहे. मस्त बॉल्स रेडी झालेत, कुठेही काहीही झालेलं नाही आहे, एकदम छान झालेले आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा बारकी म्हणजे छोटे छोटे जरी बनवत असाल तरी चालेल, हे तुम्हाला जर मोठे वाटत असतील तर. त्याच्यानंतर 1 चमचा मी इथे आपण जे मसाला बनवून ठेवला होता, शेंगदाणे, खोबर वगैरे सुका मसाला, ते टाकून घ्यायचा आहे.
पाहू शकता एकदम कलर खूप छान आलेला आहे मसाल्याला. मसाल्याला जर तुमचा पांढरट कलर येत असेल तर काय करायचं, काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा टाका, म्हणजे तुमचा मसाला जो आहे रेड कलर होईल त्या मसाल्यांचा. तर त्यावरून मी छान कोथिंबीर टाकलेली आहे. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने मिक्स करण्यापेक्षा मी अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे, म्हणजे लवकर सगळ्याला लागेल आणि सगळेच मस्त असे मसालेदार आपले बॉल्स होतील. पाहू शकताय किती छान झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी आता सर्व करते. पाहू शकताय आपल्या नाश्त्यासाठी तांदळाचे हे बॉल्स रेडी आहेत. एकदम टेस्टी आणि चटपटीत झालेले आहेत आणि सॉफ्ट झालेले आहेत. पाहू शकताय आणि आतमध्येही खूप छान झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि खूपच सॉफ्ट झालेले आहेत. इडलीही तुम्हाला याच्यापुढे आवडणार नाही, इतके छान हे बॉल्स झालेत. नक्की ट्राय करा. आणि माझा हे आवाज असा आहे म्हणून मग तुम्ही कमेंट नका करू प्लीज. हे रेसिपीकडे लक्ष द्या आणि recipe नक्की बनवून पहा. आणि प्लीज जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या एका व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन नाश्त्यासाठी recipe घेऊन. तर हे बॉल्स पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.